नमस्कार. नीट देणाऱ्या मुलांसोबत आपणही असं काही चुकीचं वागतोय का? तर हे सर्वांना एकदा चेक करणं आवश्यक आहे. कारण आता हे जे दिवस आहे अगदी नीट एक्झाम होईपर्यंत, तर हे अतिशय महत्त्वाचे असतात. आपले मुलं आणि आपण आपल्यामधलं जे कम्युनिकेशन आहे, जो संवाद आहे, तर तो कुठं कमी पडायला नको किंवा त्यांच्याशी बोलत असताना आपल्याच्यानं नकळत काही चुकीचं बोललं जायला नको. तर अशा कोणकोणत्या गोष्टी आहे की ज्याच्याकडे लक्ष देणं आपलं सध्या काम आहे. कारण आपण सध्या जे पालकत्व स्वीकारलेलं आहे, नीटचा आपला मुलगा आहे किंवा मुलगी आहे, मे महिन्यामध्ये एक्झाम असते, पण या दरम्यान सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपलं त्यांच्यासोबतचं बोलणं, आपण त्यांच्यासोबत कसं वागतोय, तर यांचा सगळ्याचा इफेक्ट जो आहे तर तो त्यांच्या एक्झामवर पडणार आहे. नंतर तो तो जो इफेक्ट आहे तर तो आपल्याला रिझल्टमध्ये पण दिसणार आहे. तर त्यामुळं थोडी काळजी आता सध्या आपली आपण घ्यायची. आपलं वागणं जे आहे तर ते नेमकं काही चुकीचं आहे का, तर हे एकदा नक्की स्वतःहून चेक करायचं. बघा, सर्वात महत्त्वाचा विषय की आता जर समजा आपला मुलगा किंवा मुलगी लातूरला असेल, नांदेडला असेल, थोडक्यात आपल्यापासून दूर आहे समजा, आणि आपण फक्त एक फोन करतो, एक तर सकाळी करतो किंवा संध्याकाळी करतो, एकतर मधल्या टायमामध्ये क्लास असतो, तर त्यामुळे आपण त्यावेळेत तर त्याच्यासोबत नाही बोलत. पण जेव्हा आपण त्यांना कॉल करतो, ठीक आहे ना, तुम्ही कॉल करताय, दररोज कॉल व्हायला पण पाहिजे, पण आपण या दरम्यान बोलताना एक महत्त्वाचा जो विषय आहे तर तोच चर्चेला घेतोय फक्त, की तुझी नीटची तयारी कशी सुरू आहे, कोणत्या पेपरमध्ये किती मार्क्स येतात, बस इकडचं तिकडचं आपण फक्त अभ्यासाचं विचारतो आणि बाकी दुसरी कुठलीही चर्चा न करताना बस एवढ्यावर आपला संवाद संपतो, कारण त्याचा वेळ महत्त्वाचा असतो. तर हे आपल्याला त्या ठिकाणी थोडी माहिती आपल्याला असतेच, तर त्यामुळे आपण तो कॉल ठेवून देतो. पण खरोखर फक्त आपली त्याच्या त्या अभ्यासावर चर्चा होणं गरजेचे आहे का? एक सुज्ञ पालक म्हणून तुम्हाला काय वाटतंय की त्याच्यासोबत काही आपली भावनिक अटॅचमेंट त्या मुलांसोबत या काळामध्ये असायला पाहिजे का नाही पाहिजे? तर एकदा नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर मला पण द्याल, कारण मागच्या दोन तीन वर्षातले बरेचसे अनुभव जे आहे तर ते खूप वेगवेगळे आलेले आहे. आणि या दरम्यान जर मुलांसोबत आपण योग्य पद्धतीनं बोलू नाही शकलो तर आपले मुलं सुद्धा डिप्रेशनकडं झुकत झुकत असतात आणि ते जातात खरोखर डिप्रेशनमध्ये. आणि एक वेळ अशी येते की ते आपल्या पालकांसोबत पण त्या गोष्टी शेअर नाही करू शकत, आईला पण नाही सांगू शकत, वडिलांना पण नाही सांगू शकत की नेमकं त्यांचं दुखणं नेमकं काय, म्हणजे थोडक्यात शारीरिक नाही तर मानसिक पण. कारण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की तुम्ही जोपर्यंत त्यांच्यासोबत मोकळं बोलत नाही तर तोपर्यंत आपला मुलगा किंवा मुलगी आपल्यासोबत ते स्वतःहून नाही शेअर करू शकत.
तर त्यामुळे ही जी वेळ आहे तर ही खरोखर त्यांच्यासाठी एक युद्धासारखा टाइम असतो, म्हणजे मे महिन्यापर्यंत. कारण आपण सध्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये एक्झाम आहे, तर त्यामुळं फक्त आपण काय करतो, त्यांचं शेड्यूल असं टाईट करून टाकतो की तुला सकाळी इतक्या वाजता उठायचंय, तुला रात्री इतक्या वाजता झोपायचंय. म्हणजे थोडक्यात साडेपाच सहा तासाची झोप पुरेशी असते. आपण कुठेतरी व्हिडिओज ऐकलेले असतात किंवा एखादं आपण पुस्तक वाचलेलं असतं, त्यामध्ये कुठेतरी सांगितलेलं असतं की इतक्या वेळेची जर झोप असेल तर ती पुरेशी असते. पण हे बॉडीनुसार वेगवेगळं, आपल्या शरीरानुसार वेगवेगळं त्याचा क्रायटेरिया असतो. तर हे पण आपण लक्षात घ्या. आपल्या मुलाची मुलीची तब्येत अगोदरच जर वीक आहे आणि आपण त्याला नेमकं साडेपाच सहा तास झोपायला सांगतोय आणि नंतर सकाळी अलार्म लावून उठायला सांगतोय, तर नाही, आपण कुठेतरी चूक करतोय असं तुम्हाला वाटत नाही का? तर हे पहिलं महत्वाचं काम आहे की आपण जेव्हा त्यांना कॉल करणार आहे, तो घरी जरी आलेला असेल, क्लास संपलेले आहे, तो घरी आलेला आहे, मुलगी घरी आलेली आहे, पण तुम्ही बोलताना फक्त जर अभ्यासाची जर चर्चा करत असाल, ती तर होणं आवश्यकच आहे, पण सोबतच बाकी इतर सुद्धा चर्चा त्याच्यासोबत करा. तब्येतीचं विचारा, अजून काही वेगळं तुझ्या मनामध्ये आहे का, की फक्त एका नीटवरच आपण फक्त फोकस करतोय फुल, तर हे पण थोडं चर्चेला घ्या. इतर विषयी बरेचसे आहेत की जे आपण चर्चेला घेऊ शकतो. आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर त्यानुसार प्रत्येक चर्चेमध्ये त्याला थोडंफार सहभागी होऊ द्या. फक्त अभ्यास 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 एकच टुमणं त्याच्या पाठीमागं लावू नका. तर ही एक हात जोडून नम्र विनंती आहे की जेणेकरून तो सुद्धा फ्रेश राहील आणि नवीन नवीन उमेदीनं तो पुढच्या एक्झामला सामोरे जाऊ शकेल. दुसरा अतिशय महत्त्वाचा विषय येतो की आपल्या अपेक्षांचं जे ओझं आहे तर आपण कुठतरी आपल्या पाल्यांवर म्हणजे आपल्या मुलावर किंवा मुलीवर टाकतोय का, तर हे एकदा नक्की एक अंतर्मुख होऊन आपण आपलं चेक करा की मी डॉक्टर होऊ नाही शकलो तर माझं हे स्वप्न माझ्या मुलानं पूर्ण करायला पाहिजे. आमच्या भावकीमध्ये आतापर्यंत कोणताच डॉक्टर झाला नाही, मग आम्हाला तूच पहिला डॉक्टर किंवा डॉक्टरीन व्हायला पाहिजे, तर असं तुम्हाला वाटतं का ना? असं तुम्ही तुमच्या मुलाला मुलीला बोलून दाखवताय का? तर हे नक्की एकदा चेक होणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात विषय असा आहे की आतापर्यंत आमच्या म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये डॉक्टर झालाच नाही, मग एखादा डॉक्टर तरी पाहिजे. किंवा दुसरा विषय तर एकदम महत्वाचा आहे की त्याचे अनुभव आम्हाला या दोन चार वर्षात आलेले आहे की एखाद्या पाहुण्या रावळ्यामधला जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे तर ती गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजला लागलेली असते आणि त्यांच्यासोबत कुठतरी आपल्याला कॉम्पिटिशन करायची आपल्या मुलाची, आणि म्हणून आपण आपल्या मुलाला ते प्रेशराईज करतो की नाही आपल्याला पण त्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, नागपूरच्याच गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली पाहिजे, असा तुझा अभ्यास झाला पाहिजे. तर हे सतत सतत आपण त्याच्या मनावर तो बिंबवत राहतो आणि सोपं नाही. सिलेबस जे आहे ना ते खूप अवघड आहे. तुम्ही एकदा जर पाहिलं तर आपला जो काळ होता एकोणीसशे ऐंशी असेल, नव्वद असेल, दोन हजार असेल, तर तो खूप वेगळा होता. पण आताचा काळ काळ खूप वेगळा आहे. सिलेबस खूप मोठं झालेलं आहे, त्यामध्ये त्यांची चूक काहीच नाही. तर त्यामुळं त्यांना या दरम्यान त्यांच्या या लढाईच्या दरम्यान एक चांगला व्यक्ती म्हणून आपण त्यांना साथ देणं खूप गरजेची आहे, असं मला या ठिकाणी फक्त तुम्हाला सांगायचं आहे. आणि यासाठीच हा जो प्रयत्न आहे तो सुरू आहे. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की एकदा jijau academyला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली ऍडमिशन प्रक्रिया, काउन्सिलिंग हे विषय तर नेहमीच चालू असतात, पण हे मला थोडं या दरम्यान महत्वाचं वाटलं म्हणून थोडा शेअर करावं वाटलं. या व्यतिरिक्त अजून आपण काय करायला पाहिजे आणि कसं वागायला नाही पाहिजे, तर हे तुम्हाला काय वाटतं तर हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. बरेचसे विषय अजून की जे सांगावेसे वाटतात, पण व्हिडिओची लेंथ वाढते तर त्यामुळं इथं थांबतोय. पण कमेंट बॉक्समध्ये नक्की अपेक्षित आहे की अजून आपण कसं वागायला नको आपल्या पाल्यांसोबत, नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.